बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. Chhatrapati Sambhajinagar च्या मुकुंदवाडी परिसरामध्ये गुरुवारी रात्री तिघांवर शस्त्रानं हल्ला केल्याची घटना घडताच पोलीस आणि मनपा प्रशासन आता ऍक्शन मोडवर आलंय. सलग सात तासांमध्ये दोनशे एकोणतीस अतिक्रमणं भुईसपाट करण्यात आली आहेत. या कारवाईच्या विरोधात आज मुकुंदवाडी परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलंय. यावेळी स्थानिक नागरिक प्रचंड आक्रमक झाले. पाचशे पोलीस आणि एकशे पन्नास मनपा कर्मचारी यांनी काल दुपारी साडेबारा वाजता सुरू केलेली ऐतिहासिक अतिक्रमण हटाव मोहीम आज सकाळी साडेसात वाजता थांबवण्यात आली. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मोहसिन शेख या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, या पालिकेच्या आणि पोलिसांच्या आता कारवाई विरोधात मात्र आंदोलन सुरू आहे, काय मागणी केली जाते?
नक्कीच हे सगळे आंदोलक आता पोलिसांनी बाजूला हटवलेले आहे. जे आंदोलक होते त्यांची मागणी होती, काल जे दुकानं तोडले होते, तुमची दुकानं तोडली, काय मागणी आहे तुमची?
आमची हीच मागणी आहे, तुम्ही आम्हाला नोटीस दिली का? हा? तुम्ही आम्हाला नोटीस दिली का?
या सगळं लोकांना सांगलं होतं का पहिला?
तुम्ही आम्हाला तुम्ही झोपेत येऊन
पब्लिकला सांगलं होतं का? थांबा शांत. पब्लिकला सांगलं होतं का? लोक घर खाली करायचं असलं तर लोकांना म्हणतो, लोकांना कुठं जाणं असलं तर आठ दिवसात लोकांना तिकडे काढायला लागतं. लोकांना एकदम घराच्या बाहेर काढलं नाही. आमच्या घर कसं खाली करू शकता? आम्हाला दोन दिवसांनी
काय धाव काय म्हणा, आम्ही गरीब लोक सर हातावरचे, हा? आमच्या घरात पेशंट आहे, माल दुखतोय.
नक्कीच हा हा सगळा रोष आहे. काही वेळापूर्वी हे सगळं आंदोलन सुरू होतं, मात्र त्या ठिकाणी अचानक दोन गटामध्ये वाद देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. इकडे आपण जर थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो, या ठिकाणी आता पोलीस जे आहे तर तो या ठिकाणी जे सगळे लोक जमले होते त्यांना काढण्याचा प्रयत्न करतायत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती आणि ते सगळं काढण्याचा प्रयत्न आता पोलीस इथे करताना पाहायला मिळतात. एकंदरीत आपण जर बघितलं तर Chhatrapati Sambhajinagar च्या मुकुंदवाडी येथे अतिक्रमण काल जे काढलं होतं त्यानंतर जे आहे तर हे सगळे अतिक्रमणधारक जे आहे तर आज या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी जमले होते, रास्ता रोको करणार होते. मात्र त्यापूर्वी या ठिकाणी थोडासा वाद आपल्याला पाहायला मिळाला मिळाला. दोन गटामध्ये हाणामारी देखील झाल्याचं आपल्याला व्हिज्युअल मध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं. आता मोठा पोलिसांचा बंदोबस्त रस्त्यावर उतरवण्यात आलेला आहे. इथली सगळी वाहतूक जी आहे तर पोलीस बाजूला करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परवा रात्री या, या ठिकाणी याच परिसरात एका तरुणाचा खून झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी या परिसरातील सगळी अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली होती आणि या मोहिमेनंतर आज आंदोलन केलं जात होतं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही काही लोक या ठिकाणी जमलेले आहे. काय त्यांची मागणी आहे थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय मागणी, कशासाठी जमले होते?
सर, आमची मागणी असं आहे, एक वर्षापूर्वी इथलं अतिक्रमण आम्हाला लिगल तोडायला आले होते. आम्ही त्यांना विरोध केला. विरोध केल्यानंतर त्यांना आम्हाला कायदेशीर नोटीस दिली. आमच्याकडे त्याचा पुरावा आहे. नोटीस दिल्यानंतर आम्ही स्वतःहून आम्ही जे अतिक्रमण ते काढून घेतलेलं आहे. त्याचा मोबदला देणार होते, अजून आम्हाला त्याचा मोबदला दिलेला नाहीये. परत आम्हाला कल ना सांगता बळजबरी आणि लगेच बुलडोजर चालू केला. म्हणलं हे हुकुमशाही सरकारचा आम्ही विरोध केला. त्यामुळे आमच्या न्यायाची मागणी आमच्या हक्काची आम्हाला भेटली पाहिजे. आमची जी लिगल प्रॉपर्टी तोडल्या गेली त्याची मोबदला आम्हाला भेटली पाहिजे. नसता आम्ही गल्लीपासून तर मुंबईपर्यंत आम्ही
आता इथं वाद पण झाला होता, नेमका काय वाद होता? तुम्ही हाणामारी
वाद असा आहे साहेब, काही प- इतर पक्षाचे लोक आहे, भाजपवाले म्हणा काही, त्या लोकांनी या मोर्चा भडकटण्याचा प्रयत्न करून वादिवाद करून भांडण लावायचा प्रयत्न करीत होते. आम्ही त्याला विरोध केला.
काय, तुम्ही कशामुळे सगळे आक्रमक झालाय, काय मागणी तुमची?
आम्हाला घर द्यावा, आम्हाला सगळ्यांना रस्त्यावर बसवलंय, आमचे घर पाडले, आम्ही मोलमजुरी करून एवढं घर बांधलेले होते. आम्हाला तुमच्या सरकार सरकाराची जागा होती तर तुम्ही आतापर्यंत तुम्हाला टॅक्स पावती, आम्हाला घर, आम्हाला हे का बरं दिलं, घर नंबर दिले, सगळं दिलं, आम्ही टॅक्स पावती सगळं भरलं, पण आता घर तुम्ही का मोडताय? कारण आम्हाला राहायला जागा नाही, आम्ही एक दिवस खायला मोताले, आमचे छोटे छोटे लेकरं आहे, आम्ही करून खातोय. आणि
नक्कीच आपण जर बघितलं तर हे सगळे अ, अतिक्रमण ज्यांचं काल तोडले ते सगळे आक्रमक झालेले आहे. पोलिसांचा या ठिकाणी रस्त्यावर मोठा बंदोबस्त आहे आणि अ, जे आहे तर काही अ, वेगवेगळ्या पक्षाचे लोक देखील या ठिकाणी जमलेले आहे आणि हा सगळा आंदोलन जे आहे तर रस्ता रोको केला जाणार होता. मात्र त्यापूर्वीच अ, याच आंदोलनातले दोन मध्ये दोन गटांमध्ये वाद झाला आणि पोलिसांनी आता सगळ्यांना पांगवण्याचा जे आहे तर प्रयत्न केलेला आहे आणि लोक इथं आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात.
मोहसिन, पण हा वाद नेमका कोणत्या कारणानं झालेला होता याची काही स्पष्टता झाली आहे?
हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे थोडंसं समजून सांगतो. अ, याच ठिकाणी या काही अंतरावर जे आहे तर एका अ, तरुणाचा परवा रात्री खून झाला होता. त्यातील अ, या खुनानंतर जे आहे तर इथले काही अ, जे आहे तर एका पक्षाच्या नेत्यांनी जे आहे तर आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर स्थानिक प्रशासनाने इथलं सगळं अतिक्रमण म्हणजे दोनशे एकोणतीस अतिक्रमण काढून टाकले आणि या अतिक्रमण जेव्हा काढलं त्यानंतर आता जे आहे तर या परिसरातील लोक जे आहे तर आक्रमक झालेले आहेत. आक्रमक या अ, जी अ, अतिक्रमण काढले ती कोणती नोटीस न देता काढल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आज हा सगळा रास्ता रोको या ठिकाणी केला जाणार होता. मात्र त्यापूर्वी जे आहे तर दोन गटात वाद झाला आणि त्यामुळे पोलिसांनी इथल्या सगळ्या लोकांना पांगवलेलं आहे. मात्र अजूनही काही लोक इथं थांब-, थांबलेले आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
मोहसिन, आणखी एक महत्वाचं, ज्या प्रतिक्रिया आपण आतापर्यंत ऐकलेल्या आहे त्यातनं एक गोष्ट समजते, ज्यांना नोटीस आली, ज्यांनी अतिक्रमण काढलं त्यांना मोबदला मिळालेला नाही, मात्र काही महिलांचं असं म्हणणं आहे त्यांना नोटीस आलेली नव्हती. तर या सगळ्या संदर्भात पालिकेनं काही स्पष्टीकरण दिलंय, माहिती दिली आहे?
अ, यावरून अजून तरी महानगरपालिकेची भूमिका स्पष्ट झालेली नाहीये. लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला अधिकृत नोटीस द्यायला पाहिजे होती, मात्र अशी कोणतीही नोटीस देण्यात आली नाही. थेट जेसीबी आणून आमचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. यातल्या काही लोकांचं तर असं म्हणणं आहे आमच्याकडे रजिस्ट्रीचे कागदपत्र देखील आहे, मात्र आमचं कोणीही ऐकून घेत नव्हतं. आम्ही कागद दाखवत होतो, मात्र तरीही आमच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या गोष्टीमुळे इथल्या लोकांचा, ना-, नागरिकांचा, अ, जे आहे तर राग आपल्याला पाहायला मिळतो. यावर आता महानगरपालिकेची भूमिका काय असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र अद्याप तरी अधिकृत कोणती भूमिका आलेली नाही. मात्र महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये आपल्याला संताप पाहायला मिळतोय.
मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.